Hello everyone, welcome to our blog. And जर फर्स्ट पार्ट तुम्ही बघितलं नसेल तर नक्की बघून या. अँड टू बी कंटिन्यू. तर आम्ही आलो होतो इथे टाटाच्या शोरूममध्ये आणि ॲज अ कस्टमर त्यांनी आम्हाला इथे करायला लावली अल्ट्रॉसची लॉन्चिंग. सो चला तर बघूया.
नाही, तुम्ही सांगा, बोला बोला.
बोला. आता टाटाबद्दल काय बोलायचं? टाटा म्हटल्यावर मोटर सेक्टर असेल किंवा सगळे सेक्टर असतील, सगळ्या सेक्टरमध्ये टाटा टॉपलाच आहे. टाटाच्या गाड्या मी- म्हणजे पहिल्यापासून प्रेफरन्स टाटाच्या गाड्यांना. एक वर्ष लेट थांबणार, पण मग जी पाहिजे तीच घे. लोकांमध्ये आपल्या सफारी आहे तर सफारीच घेणार, अल्ट्राज आहे तर अल्ट्राजच घेणार, कारण ती कसं आहे, टाटाचं नाव आहे, ती टा- नावाच्या पुढे गाडी झाली. टाटाबद्दल बोलायला काहीच नाही, टॉपलाच आहे गाडी.
बेसिकली मी पण टाटा सॉफ्टवेअरमध्ये ॲज अ एम्प्लॉय म्हणून वर्क करते आणि जेव्हा पण मी विचार केला की मला फोर व्हीलर घ्यायची आहे, तर सगळ्यात एक नंबर माझ्या डोक्यात आलं की मला टाटाचीच गाडी घ्यायची आणि मी टाटाच्या शोरूमला व्हिजिट करते. लास्ट संडे पण गेला, आ- हे पण करते आणि मी टाटाचीच अ, गाडी घेणार आहे. आणि त्याचं मेन रिझन म्हणजे सध्याच्या काळामध्ये सेफ्टी खूप इम्पॉर्टंट आहे आणि टाटाच्या सगळ्याच गाड्यांना फाय स्टार सेफ्टी रेटिंग, त्यासाठी मी टाटाचीच गाडी.
त्यानंतर आम्ही गेलो होतो समाधानला कपडे घेण्यासाठी आणि मग तिथून आम्ही गेलो सगळेजण जेवण करायला. सो चलो, let's go.
रात पौने आठ बजे.
तर आम्ही गेलेलो होतो गोकुळमध्ये आणि इथे आहे एक रोबोट जो की आपल्याला सर्व करतो आणि तेच बघण्यासाठी सिया बघा कशा उत्सुक होत्या.
कसं आहे? खा खा खा.
हे हे मॅडम बघा.
काजू मसाला.
काही कशाचं टेन्शन नाही, काय नाही, काय नाही.
ए नहीं, मजे से आराम करने का. चाय खाओ, चाय पिओ, बिस्किट खाओ, चाय पिओ, बिस्किट खाओ.
दोन गेहूं तीन
इकडे बघ,
दोन गव्हाचे आणि तीन मैद्याचे.
चाय पिओ, बिस्किट खाओ.
आणि एक आहे ना जिरा राईस पण लगेच.
मस्त मजा झाली. लहानपण
काय
बाकी नंतर सांग.
लहानपण लवकर मोठं नको हो म्हणा.
रोटी लगेच रिपीट पण
लहानपण जगून घेतो, जगून
मस्त जगून घ्या,
नको होऊ लवकर मोठं.
नाहीतर मग हे असे कामाचे <laughs> किती काम झाले, किती नाही झाले, किती करायचे.
ते घेते.
काय ठरलंय
पनीर अवतार झाले
दिवसभर? काय काय काम केले
सगळे झाले आज ऑलमोस्ट जेवढे सकाळी सांगितले.
लिस्ट तयार होती.
सांग. दहा लिस्ट, दहा लिस्ट होती, दहा लिस्ट होती.
नाही, सगळ्यात मोठं काम, एक मिनिट, सगळ्यात मोठं काम म्हणजे आपलं कपाट लावणं झालेलं नाही
हा,
हा,
आणि जे काही सगळ्यात फर्स्ट प्रायोरिटीवर होतं
जे झालं मी तेच विचारतोय की सकाळच्या लिस्ट मधले काय काय झाले आणि काय काय नाही झाले.
फक्त कुकर आणि मिक्सर ठीक करून झालं.
हे आम्हाला पण मिक्सरचं भांडं नीट करायचं.
अजून
इथं ते जवळच आहे. या या रोड लागते नाही. मी त्या भाजी मंडीपर्यंत गेलो होतो.
पीठ
या भाजी मंडीपर्यंत आपलं त्याला आहे, आपलं त्याच्या समोरून रस्त्याच्या पलीकडे आहे.
पनीरचं काय स्पेशल?
घेऊ शकता. पनीर लबाबदार आहे, पनीर अंगारा रेड ग्रीन मध्ये रोस्टेड पीस आहे.
दळण पण झालं. आणि त्याच्यानंतर जेवण करून जे आपण
फक्त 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 तीन कामं झाले, बाकी काहीच नाही झालं.
रोस्टेड जसं आपलं पनीर टिक्का
हे पनीर अंगारा घ्यायचं.
आणि कांदे पण तर झाले लावून
रेड ग्रीन मध्ये पनीर लबाबदार घेऊ शकता. फिंगर कटिंग पीस आहे, ऑइल फ्राय असतं येलो ग्रेव्ही मध्ये.
चार.
पनीर बास्केट घेऊ शकता. पनीर बास्केटमध्ये ऑनियन, कॅप्सिकम, पनीर आणि काजू आहे.
आणि फायनली आता जेवायला आलो.
आणि पनीर ला पनीर कसोले मसाला आहे.
जेवण करून ते एंड.
पनीर कसोले मसालामध्ये सँडविच असेल, दोन पीस असतात त्याचे, दोन लेअर.
आणि अजून बाकीचे जे सहा काम बाकी आहे त्याचं काय आता घरी गेल्यावर नाही, आता घरी
आतमध्ये पनीरचा क्रश केलेला मसाला असतो, कोटिंग केलेला असतो, कट करून सहा पीस.
पनीर अंगारा मध्ये ग्रेव्ही येईल ना बघ.
गेल्यावर कपाट लावायचं.
ग्रेव्ही असते.
आता
हो,
स्टार्टर वगैरे तो कोणतं सांगायचं दहा मिनिटं लागत.
आता जेवण केलं तू उठती का घरी जाऊन बघ. <laughs> सांगू राहिलं
सूप, पापड, पनीर चिल्ली,
ते पुढच्या वीकेंडला.
जर लावलं
ते उद्या उद्या.
मंचुरियन, कबाब.
व्हेज
पुढच्या वीकेंड पर्यंत दम नाही धरू शकत बाई.
आणि जर आणि जर लावलं तर
होऊन बघ, टेस्ट वेगळी आहे.
काय झालं?
ते काही नवीन केलं असतं, नवीन घेतलं असतं तुम्हाला आवडलं.
त्यात का थोडं माग पुढं झालं.
रात पौने ग्यारह बजे।
हॅलो, फायनली आम्ही आता घरी आलोय. So bye bye, good night. Good night तर बोला,
Good night, good night, good night.
Bye.